लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आठ जुलैच्या भागामध्ये कला सांगत असते, चांदेकर प्रश्न हा असत्य सत्य याचा नाहीये, प्रश्न हा राहुलचा नाहीये, प्रश्न तुझ्या अस्तित्वाचा आहे. दस अद्वैत चांदेकर याला पोलीस जेलमध्ये टाकत होते आणि ते तुझ्या अस्तित्वावरती आलेलं आहे आणि तेच खोटं आहे हे मला सिद्ध करायचं आहे आणि त्यासाठी हे मला करायला पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो, मला तुझा हेतू कळतोय पण प्रत्येक वेळेला राहुलवरती शंका घेणं बंद कर. यावरती कला म्हणते, माझ्याकडे राहुलला शंका घेण्यासाठी राहुलवरती शंका घेण्यासाठी अनेक कारणं आहेत आणि त्याचवरती मुळे मी राहुलवरती शंका घेत आहे असं ऐश्वर्या म्हणत असते. तोपर्यंत इकडे आता सांगत असते रोहिणी, अरे सांग ना काय झालं नक्की, आता असं काय घडलंय? याच्यावरती राहुल आता घडलेला प्रकार तिला सांगत असतो आणि नैना आता बाहेर कान लावून ऐकत असते. त्यावेळेला रोहिणीला संशय येतो की नैना बाहेर आहे म्हणून आता रोहिणी तडक तिकडून निघते आणि आता ती दाराच्या बाहेर येते आणि काय ग मूर्ख मुली, स्वतःच्याच दाराच्या बाहेर उभे राहून कान लावून काय ऐकतीयस, वेड लागले का तुला असं म्हणायला लागते. त्यावरती नैना म्हणते नाही हे ते. त्यावरती रोहिणी तिच्यावरती चिडते आणि आत्ताच्या आत्ता इथून चालती हो म्हणते, तुला मला आता हकलवून धक्के मारून हकलवून द्यायला लागेल, चालती हो इथून, तुला कॉफी आणायला सांगितलेली आहे ना, ती कॉफी घेऊन ये असं म्हणत ती आता कॉफी आणण्यासाठी तिला पाठवते. ज्या वेळेला तिला कॉफी आणण्यासाठी पाठवते त्यावेळेला आता इकडे ती परत राहुलकडे येते आणि राहुलला विचारायला लागते, काय झालं राहुल, मला सगळं सत्य समजलं पाहिजे. यावरती मग आता राहुल सांगायला लागतो सगळा घडलेला प्रकार. राहुल आता जे काही घडलंय ते सगळं सगळं आता सांगतो आणि त्यानंतर मग आता राहुल सांगायला लागतो, मी सांगू का, खरं सांगायचं तर तिकडे पोलीस आले होते, पोलिसांनी या सगळ्यामध्ये जे काही केलं ना त्यानंतर मला आता जरा टेन्शनच आलंय. त्यावरती चिडलेली आता इकडे रोहिणी म्हणते, तुला अक्कल आहे का, तुला समजतंय का की या सगळ्यामध्ये आता इकडे यांनी यांनी ना आता ते म्हणजे श्रीनाथपर्यंत पोहोचलेत, श्रीनाथकडून तुझ्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाहीये आणि म्हणून म्हणून मला असं वाटतंय की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये इकडे आता तू जरा सावध राहायला पाहिजेस. ती कला ती कला कधीही काहीही करू शकते आणि या सगळ्यामध्ये आता इकडे तुला अलर्ट राहायला पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र राहुल म्हणतो, हो तुझं म्हणणं मला पटतंय, तू जे काही म्हणतेस ना ते म्हणणं मला पटतंय, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे मी मी ना म्हणजे जरा अलर्ट राहीन कारण ती कला कधीही माझ्यापर्यंत पोहोचू शकते. तोपर्यंत कला आता अद्वैतला सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का, आपण एक काम करूया, आपण ना ड्रायव्हर दादाला विचारूया की राहुल दिवसभरात कुठे गेला होता, काय गेला होता, ते नक्कीच आपल्याला सांगतील असं म्हणत दोघं जण ड्रायव्हरकडे येतात आणि मग कला विचारायला लागते, ड्रायव्हर दादा आज तुम्ही राहुलला घेऊन कुठे गेला होतात?
त्यावर ते ड्रायव्हरला म्हणतात जेव्हा कुठे जायचं असतं तेव्हा ते मला आधीच रात्री फोन करतात. रात्री फोन करून ते आता मला सांगतात की कुठे जायचंय, काय जायचंय. काल सुद्धा त्यांचा फोन आला होता आणि त्यांचा फोन आल्यावरती मी सकाळी लवकरच इकडे येऊन थांबलो होतो. त्यावरती कला म्हणते हा पण इकडे लवकरच थांबल्यानंतर तुम्ही नंतर गेला कुठे होतात? यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो म्हणजे हल्ली काय करतात माहितीये का ते मला कुठे सांगतच नाहीत जातात ते, मला सांगत नाहीत की कुठे चाललेत काय चाललेत. अचानकपणे त्यांचा प्लॅनिंग ठरतं आणि त्यानंतर त्यांचे त्यांचे ते एकटेच हल्ली गाडी घेऊन निघतात. म्हणजे हे असं नेहमीच व्हायला लागलंय की ते मला न नेता एकटेच गाडी घेऊन जातात. असं म्हटल्यावरती आता इकडे कलाला संशय पक्का होतो की ड्रायव्हरला घेऊन गेलं तर श्रीनाथकडे गेले ही गोष्ट समजेल आणि म्हणून आणि म्हणून राहुल हे सगळं करत आहे. असं म्हणत असताना इकडे आता रोहिणी सांगते तुला कळतंय का ती कला पक्की लोंबडी आहे लोंबडी, ती काय करेल माहितीये का, ती सगळीकडे तुझी चौकशी करेल, तू कुठे जातोस, तू काय जातोस. आणि तिला एक जरी पुरावा भेटला ना की तू श्रीनाथ ज्वेलर्सकडे जात आहेस किंवा श्रीनाथला भेटत आहेस, त्या राहुल परांजपेला भेटत आहेस, तर मात्र आता गौरव परांजपेला भेटण्याचे सगळे पुरावे ती शोधून काढेल. तुला अक्कल आहे का अक्कल मूर्खा, तू काय केलंस ते? असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे राहुल म्हणतो मॉम मी चुकलो, पण आता या सगळ्यामध्ये काय करायचं ते तू मला सांग. यावरती ती म्हणते काय करायचं म्हणजे आपण या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व नाही हे तुला सिद्ध करावं लागेल. असं म्हटल्यावरती तो म्हणतो मॉम तू बोल तरी मी आता काय करू. यावरती आता इकडे सांगायला लागते रोहिणी जरा आता शांत राहा, ती कला काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता पुरावे शोधण्याचा प्रयत्न करेल आणि तुला अडकवण्याचा प्रयत्न करेल, ती काही गप्प बसणाऱ्यातली नाहीये. ती आता अद्वैतला सुद्धा या सगळ्यामध्ये ती ती आता सांगत राहील की काहीही झालं तरी पुरावे शोधलेच पाहिजेत आणि त्यामुळे त्यामुळे अद्वैत सुद्धा तिच्या बोलण्यात येईल. असं म्हणत ती आता बरोबररित्या राहुलला समजवत असते. त्याच वेळेला ते दादा म्हणतात म्हणजे हल्ली ना हल्ली राहुल बाबा मला कुठे नेत नाहीत, ते स्वतः स्वतः एकटेच जात असतात. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे कला सांगते ठीक आहे पण तुम्ही कुठे असं खास ठिकाणी गेला होतात का इतके दिवसात? यावरती तो म्हणतो नाही, ऑफिसला वगैरे जायचं असेल तेव्हा ते मला गाडी घेऊन जातात, पण एरवी कुठे असं वेगळ्या ठिकाणी जायचं असेल तर हल्ली ते मला तिकडेच ठेवतात आणि त्यांचे त्यांचे तेच निघून जातात. कलाचा संशय चांगलाच बळावलेला असतो आणि त्यानंतर अद्वैत मात्र काहीच माहिती मिळाली नाही का असं सारखं सारखं या सगळ्यामध्ये हे करायचं असं म्हणायला लागतो. त्यावरती कला म्हणते चांदेकर ही सुद्धा जी काही माहिती मिळते ना याच्यावरून सुद्धा माझा राहुलवरचा संशय बळावत चाललेलाच आहे, पण अद्वैतला काही पडलेलं नसतं, त्याला मुळातच राहुलवरती संशय घेणं हे बिलकुल पटत नसतं आणि तो अजूनही राहुलवरती संशय घ्यायला काही तयार नसतो. हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे रोहिणी विचार करते या अद्वैतने मूर्खपणा केलाय खरा, या राहुलने मूर्खपणा केलाय खरा, पण आपल्याला हा मूर्खपणा निस्तरायला पाहिजे. आणि ती सांगते, हे बघ, त्या कलाला आता गाफील ठेवायला पाहिजे, म्हणजे तिच्यापर्यंत असा कोणताही पुरावा पोहोचू द्यायचा नाही, उलट उलट तिची मिसलीड करायची की तिला काहीतरी असं चुकीचं पुरावे द्यायचे की जेणेकरून या सगळ्यामध्ये ती आता मिसलीड होईल आणि दुसऱ्या दिशेने जाईल, तुझ्यापर्यंत ती पोहोचणारच नाही. असं म्हटल्यावर ती मग आता राहुल म्हणतो म्हणजे काय करायचं? त्यावरती लगेचच आता इकडे रोहिणीच्या डोक्यामध्ये अनेक प्लॅन असतात आणि त्याच प्लॅनपैकी एक प्लॅन म्हणजे जो आता डीलर आहे, ज्या डीलरने या सगळ्यामध्ये आता या डीलरने जे काही हिरे बदललेत त्या डीलरची मदत घेणं. इकडे अद्वैत म्हणतो झालं, तुला कळलं याच्यामध्ये काही राहुलबद्दल पुरावा सापडलाय का? पण कलाच्या मनात मात्र संशयाची पाल जी चुकचुकलेली असते ती पाल काही चुकचुकायची थांबत नसते. तिला आता या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी राहुलने केलेल्या या सगळ्या कारस्थानाचा पुरावा हवा असतो. राहुल घाबरलेला असतो की आतापर्यंत ही श्रीनाथ ज्वेलर्स पर्यंत पोहोचलेली आहे, यानंतर जर काही माझ्यापर्यंत पोहोचली तर माझं काही खरं नाहीये असं म्हणत तो आता अस्वस्थ असतो आणि आता त्याची डोक्यातली प्लॅनिंग सुरू असतो. तर इकडे कला पण हुशार असते, काहीही झालं तरी साम दाम दंड भेद हे करून मी आता या राहुलला अडकवणार म्हणजे अडकवणार, कसं अडकवायचं काय अडकवायचं हे तिच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं. बरं हे सगळं होत असताना मग आता इकडे कला आपली वेणी घालत असते आणि वेणी सारखी सोडत असते आणि सारखं चकचक चकचक करत असते, वेणी चुकली वेणी चुकली, कारण तिच्या डोक्यामध्ये वेगळंच हे असतं. तिच्या डोक्यामध्ये असतं की राहुलला ते आता गौरव परांजपेचा फोन आला होता आणि गौरव परांजपेचा फोन त्याने माझ्या हातातून हिसकावून घेतला. या गोष्टी तिच्या डोक्यातून जाता जात नसतात आणि त्यामुळे ती अस्वस्थ असते. बरं हे सगळं होत असताना आता इकडे अद्वैत चिडतो आणि काय चाललंय सारखं चक चूक चक चूक, अगं तुला किती वेळा सांगितलंय असं चकचूक करत जाऊ नकोस, एक साधी वेणी तर घालायची आहे त्यात काय एवढं. यावरती कला म्हणते ही वेणी साधी नसते, जर आपलं कॉन्सन्ट्रेशन नसेल ना तर आपली वेणी आता नीट होत नाहीये, तुला काय कळणार वेणीचं. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो मला काय कळणार, बस तू इथे, मी तुला आत्ताच्या आत्ता वेणी घालून दाखवतो असं म्हणत तो आता कलाची वेणी घालून दाखवतो. आणि त्यानंतर मग आता तो कलाला सांगतो तू मला सांगत जा आणि या सगळ्यामध्ये मी वेणी घालतो असं म्हणत तो आता लगेचच वेणी घालायला सुरुवात करतो. कला सांगते तीन पेड करायचे, तीन पेड केल्यावरती मग आता एक पेड असा वरती घ्यायचा, एक पेड तसा वरती घ्यायचा असं म्हणत ती आता अद्वैतला कशा पद्धतीने वेणी घालायची ते सांगायला लागते. अद्वैत तशी तशी पद्धतीने वेणी घालायला सुरुवात करतो आणि अचानकपणे एका पॉइंटला येऊन त्याला समजतं की आपल्याला तर वेणी आता छानपैकी घालता येईल. असं म्हटल्यावरती असं म्हटल्यावरती तो आता म्हणतो बघितलंस मी बघितलंस मी कशी वेणी घातली ती. असं म्हटल्यावरती कला म्हणते तेच तर सांगते की आपण जर का प्रयत्न केले तर प्रयत्न केल्यावरती सगळं सगळं नीट होतं. आणि मला सुद्धा तुला हेच सांगायचं आहे की मला सुद्धा एकदा प्रयत्न करू दे ना चांदेकर. माझ्या जर का मनात आहे की या सगळ्यामागे राहुल आहे तर मला हे सगळं शोधू दे आणि हे सगळं शोधून तुझ्यासमोर सत्य आणू दे. यावरती अद्वैत म्हणतो तुझ्या डोक्यातून हा विचार केलाच नाहीये का अजून? यावरती कला म्हणते कसा जाईल, या सगळ्यामध्ये चांदेकरांची इब्रत, चांदेकरांची अब्रू ही अडकलेली आहे आणि असं असताना जर का मी निवांत राहिले तर ते योग्य दिसेल का? काहीही झालं तरी सुद्धा चांदेकरांची अब्रू आणि इब्रत मला वाचवायलाच पाहिजे, मला एक संधी देशील का तू? अद्वैत म्हणतो ठीक आहे, तुला जे काही करायचं ते तू कर. असं म्हणत असताना इकडे आता गौरव फोन करतो आणि काय रे ते आता लोक इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांना अजूनही कोणता पुरावा जर का सापडला तर ते मला अडकवायला आणि माझ्या फर्मला बदनाम करायला खूप मोठा प्लॅन करतील, कळतंय का तुला? आपल्याला काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला आता कॅल्क्युलेटिव्ह पुढची पावलं उचलायला पाहिजे. त्यासाठी खूप मोठं आता हे स्ट्रगल आहे. म्हणजे काहीही झालं तरी असं पहिल्यासारखं गाफील राहून चालणार नाहीये, कारण त्या अद्वैतपेक्षा ती कला ती कला जरा जास्तच हुशार आहे आणि ती कधी काय करेल हे आपण सांगू शकत नाही. असं म्हणत इकडे आता श्रीनाथ ज्वेलर्सवाला गौरव परांजपे आणि आता अद्वैत बोलत असतो, इकडे राहुल बोलत असतो. तर राहुल सांगत असतो काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता यापुढची आपली मूव कॅल्क्युलेटिव्ह असेल. असं म्हणत तो आता बोलत असताना इकडे तोपर्यंत कला येते. कला आल्यावरती कला हे सगळं पाहते आणि कला म्हणायला लागते राहुल कुणासोबत बोलत होतास तू? यावरती राहुल चपापतो. चपापलेला राहुल आता लगेचच मागे वळतो आणि तो म्हणतो कोणाला सोबत नाही, मित्रासोबतच बोलत होतो. असं म्हटल्यावरती कलाचा संशय पक्का होतो की हा या सगळ्यामध्ये काहीतरी खोटं बोलतोय. मग आता ती रूम मध्ये येते. अद्वैत म्हणतो काय ग, जाताना तुझा मूड वेगळा होता, आत्ता तुझा मूड वेगळा आहे. त्यावरती कला म्हणते मी परत तुला तेच सांगते, मला राहुलवरती संशय आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी आता इकडे अद्वैतचा फोन वाजतो आणि अद्वैतला काउन्सिलरचा फोन असतो. काउन्सिलर भाजी मंडईमध्ये गेलेले असतात आणि नक्की आता काय करायचंय काउन्सिलर सांगत असतात, काय तुमच्या घरात माणसं किती? यावरती अद्वैत म्हणतो असतील दहा पंधरा. त्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो दहा पंधरा. यावरती कला म्हणते अकरा माणसं घरातली आणि पाच सहा नोकर. यावरती आता इकडे काउन्सिलर म्हणतात ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही कोणती कोणती कामं एकत्रितपणे केली? यावरती अद्वैत आणि कला आम्ही भाजी एकत्रितपणे बनवली, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं असं सांगण्याचा जो प्रयत्न करत असतात त्यावरती तो म्हणतो नाही नाही, ही अशी छोटी मोठी कामं काही उपयोगाची नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता महत्वाची कामं करायला पाहिजेत, एखादं काम सनसनाटी करायला पाहिजे, जेणेकरून सनसनाटी काम करून मगच तुम्हाला या सगळ्यामध्ये एकत्रितपणे काम केल्याचं फील येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो काय सनसनाटी काम करायचं?
त्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, काउन्सिलर त्यांना सांगायला लागतो, एक काम करा, तुमच्या घरच्यासाठी तुम्ही आता भाजी खरेदी करायला मंडईमध्ये जा आणि ती पण एकत्रितपणे हा अशीच भाजी खरेदी करायची नाही असं म्हणत तो आता मंडईमध्ये त्यांना जायला सांगतो. असं म्हटल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती असतात आणि मग आता इकडे सर कला सांगायला लागते, स कला सांगायला लागते, रजनी काकी तुम्ही सांगा का रजनी मॅडम मला आता काय काय भाजी खरेदी करायची ती. यावरती रजनी म्हणते का ग, त्यावरती कला म्हणते आम्ही जोडीने भाजी आणायला चाललोय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच धक्का बसतो आबांना. आबा म्हणतात काय जोडीने भाजी आणायला, असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगते हो जोडीने भाजी आणायला. आणि त्याचबरोबर इकडे आता आबा म्हणतात तुम्हाला माहिती आहे का, काही झालं तरी सुद्धा मी आणि तुझी आजी आम्ही सुद्धा भाजी आणायला एकत्र जायचो, छानपैकी एकत्र भाजी खरेदी करायचो आणि भाजी खरेदी करणं हे काम नाहीये हे मला त्यावेळेला कळलं. भाजी खरेदी करणं हे काम नसून ही एक कला, एक छंद आहे, छंद. तिला तो छंद होता. मी तिच्या सोबत जायचो, भाजी खरेदी करायचो आणि त्यानंतर त्यानंतर आम्ही मस्तपैकी मोगऱ्याचा गजरा घालायचो, तिच्या केसात मोगऱ्याचा गजरा माळायचो आणि त्यानंतर हा केसामध्ये मोगऱ्याचा गजरा माळल्यावरती मग मात्र आता इकडे त्यानंतर आम्ही छानपैकी गरमागरम भजी पाव खायचो. असं म्हणत असताना मग या सगळ्यामध्ये इकडे आता आबा म्हणायला लागतात अरे वा, तुम्ही सुद्धा असंच काहीतरी करा आणि तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये असेच एन्जॉय करा. असं म्हणत असताना इकडे आता सगळेजण अद्वैत आणि कला या दोघांचं कौतुक करत असतात. बरं, हे सगळं होत असताना या सगळ्या गोष्टी घडत असताना त्याच वेळेला इकडे आता राहुल आणि नैना हे दोघं जण बोलत असतात आणि राहुल तिला सांगत असतो काय ग आपण इतकं सगळे त्याला औषध देतोय तरी सुद्धा परिणाम होत नाहीये. तर अनामिका सांगत असते सोहमला, म्हणजे आपल्या आयुष्यात असं काही हॅपनिंग घडणार आहे की नाही घडणार आहे असं म्हणत ती आता त्याला टोमणा देत असते. बरं, हे सगळं होत असताना हे सगळं श्रीकांत पाहतो आणि श्रीकांत विचार करायला लागतो हा काय मख्ख मुलगा आहे का, म्हणजे ह्याला ती एवढं काहीतरी बोलते पण ह्याला एक शब्द बोलता येत नाही, मला ह्याच्याशी बोलायलाच पाहिजे. तोपर्यंत आता इकडे राहुल सांगत असतो अगं नैना आपण ह्याला इतकी औषध देतोय तरी सुद्धा ह्याच्यावरती परिणाम होत नाही, एकदा मागे सोडलं ह्याला पॅनिक अटॅक आला त्यानंतर ह्याला काही झालंच नाही, मला कळतच नाहीये की ह्याला नक्की काय म्हणायचं. असं म्हटल्यावरती नैना म्हणते हो पण आपण त्याला कॉफीमधून औषध देतोय ना. कला हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते नाही नाही काहीतरी गडबड आहे आणि हा या दोघांचं काहीतरी चाललंय. आणि मग राहुल म्हणतो तिचं आपल्याकडे लक्ष आहे, तू काही बोलू नकोस, तिने डोम कावळ्यासारखी आपल्याकडे टपून आहे. आणि खरंच कलाचं लक्ष असतं की काहीतरी हे दोघं जण बडबड बडबड करतायत किंवा काहीतरी हे दोघं जण आपल्यापासून लपून करतायत. कला लपून छपून हे सगळं ऐकत असते. त्यानंतर मग आता अद्वैत आणि कला मंडईत जायला निघतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे गौरव फोन करतो डीलरला, हे बघा तुम्हाला जितके पैसे हवेत तितके पैसे आता आम्ही देतोय आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही एक काम करायचं आहे की ज्या वेळेला आमच्यावरती प्रकरण शेकेल त्यावेळेला तुम्ही ते तुमच्यावरती घ्यायचं. यावर तो डीलर म्हणतो ठीक आहे मी विचार करून सांगेन तुम्हाला. असं म्हटल्यावरती मग श्रीनाथ म्हणतो, श्रीनाथ ज्वेलर्सवाला त्याला सांगतो काहीही झालं तरी तुम्हाला विचार करण्याची वेळ काही येणार नाहीये, म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये जितके पैसे हवेत तितके आम्ही देऊ. असं म्हटल्यावरती आता इकडे ज्या वेळेला कला आणि अद्वैत मंडईमध्ये जातात त्यावेळेला इकडे आता तो डीलर त्यांना दिसतो. जो डीलर इतके दिवस लपून बसलेला असतो तो डीलर दिसल्यावरती कला आता अद्वैतला त्या डीलरला दाखवते, तो बघ तो डीलर तिकडे आहे. त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो कुठे आहे, त्यावरती कला तो डीलर दाखवते. आता अद्वैत आणि कला त्या डीलर पर्यंत पोहोचणार. हाच तो डीलर असतो, यानेच आता हिरे दिलेले असतात आणि हिऱ्याची पावती पण दिलेली असते. आता कला अद्वैत हिऱ्यापर्यंत म्हणजे त्या डीलर पर्यंत तर पोहोचलेत आणि डीलर पासून आता इकडे गौरव आणि आता राहुल पर्यंत पोहोचणार की इथेच हा डेड एंड होणार हे येणाऱ्या भागातच कळणार.